आणि यानंतर आपण थेट जातोय, अमित शहा हे सागर बंगल्यावरती पोहोचले आहेत. त्या ठिकाणी देखील जाऊन अमित शहा गणपती बाप्पांचं दर्शन घेणार आहेत. ही थेट दृश्य आपण बघतोय. अमित शहा हे अगदी थोड्या वेळापूर्वीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या देखील वर्षा निवासस्थानी गेले होते. त्या ठिकाणी त्यांनी घरगुती गणपती बाप्पाचं दर्शनही घेतलं होतं, आरती देखील झाली आणि त्यानंतर सध्या अमित शहा सागर बंगल्यावर पोहोचले आहेत. फडणवीस यांच्या घरगुती गणपती बाप्पाचं ते दर्शन घेतील. यावेळेस त्यांच्यासोबत अनेक भाजपचे वरिष्ठ नेते देखील उपस्थित असतील. राज्यातील महत्त्वाचे नेते अमित शहांसोबत आहेत. चंद्रशेखर बावनकुळे, रावसाहेब दानवे, शिवाय आशिष शेलार हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच दीपक केसरकर असतील, यांच्यासह मंगलप्रभात लोढा यांची देखील उपस्थिती आपल्याला वर्षा बंगल्यावरती बघायला मिळाली होती अमित शहांसोबत. आणि आता फडणवीस यांच्या सागर निवासस्थानी अमित शहा पोहोचले आहेत. या संदर्भात सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. सागर, तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे अगदी थोड्या वेळापूर्वीच वर्षा बंगल्यावरती होते अमित शहा आणि आता ते सागर बंगल्यावरती पोहोचले आहेत.
अवघ्या काही क्षणापूर्वीच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा फडणवीस यांचे शासकीय निवास असणारा सागर येथे पोहोचलेले आहेत.
हम्म हम्म
शासकीय या निवासस्थानी गणरायाचं दर्शन घेणार आहेत आणि त्यानंतर एक आरती करून कुटुंबियांसोबत अनौपचारिक संवाद केला जाईल आणि त्यानंतर इथून हे सर्व नेते प्रामुख्य प्रमुख जे आहेत ते लालबाग राजाच्या दर्शनाला जाणार आहेत. या परिसरामध्ये अतिशय कडक बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. सर्व ॲडिशनल सीपी लेवलचे सर्व पोलीस अधिकारी इथे मोठ्या प्रमाणामध्ये सुरक्षित व्यवस्थेसाठी आहेत. याचं प्रमुख कारण मुळात की फडणवीस हे स्वतः गृहमंत्री आहेत आणि केंद्रीय गृहमंत्री त्यांच्या निवासस्थानी येत आहेत, यामुळे सुरक्षेची व्यवस्था करण्यात आलेली आहे. फडणवीस यांच्या सह त्यांच्या घरचे आई तसंच पत्नी, मुलगी हे सगळे परिवार जे आहेत ते अमित शहा यांची स्वागत केलेलं आहे आणि त्यांच्या त्यांना एक शुभेच्छा स्वरूपात एक भेटवस्तू देखील देण्यात आलेली आहे. यानंतर गणरायाची आरती होईल आणि त्यानंतर हे सगळे प्रमुख नेते लालबागच्या दिशेने जातील. राजकीय चर्चा या भागामध्ये होण्याची शक्यता फार कमी आहे, कारण की अमित शहा यांनी काल रात्री उशिराच भाजपाच्या कोअर कमिटीच्या नेत्यांशी चर्चा केलेली आहे. आता फक्त एक अनौपचारिक भेट आणि कौटुंबिक संवाद अशा स्वरूपाचा इथे दृश्य दिसेल असं म्हटलं जातं.
निश्चितच सागर, खूप खूप धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. मंगलं भगवान विष्णुर्मंगलं गरुडध्वज मंगलं पुंडरीकाक्षो मंगलाय तनोहरि. सर्व मंगल मांगल्ये शिवे शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मोरया बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. जले
च पापानि
जन्मानि कृतानि च तानि सर्वान् रक्षन्तु प्रदक्षिणां पदे पदे. ॐ देवताभिवन्दनं महा, देवताभिवन्दनं महा.
सर्वदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, इष्टदेवताभ्यो नमो नमः.
हस्तं प्रक्षाल्य आत्मकल्याणार्थे आत्माभिवन्दनं समर्पयामि.
जग्नेन जग्नमयजन्ति देवास्तानि मानि.
न जग्नमयजन्ति देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्ना तेह नाकं महिमाना जन्त्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः. ॐ मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि.
बोलिए सिद्धिविनायक भगवान गणपती गजानंद महाराज.
भगवान की जय, महाराज की जय.